आज दिनांक 3 मार्च रोजी सोमवारी अर्थसंकल्प अधिवेशन विधिमंडळात अजित पवार मांडणार आहेत. सरकारचा पहिला अर्थसंकल्प चांगल्या पद्धतीनं मांडून आर्थिक शिस्त पाडण्याचा प्रयत्न केला जाईल. सोबतच लाडकी बहीण योजनेचा इतर योजना चालू राहतील, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. राज्य विधिमंडळाचे दुसरे तर पहिले अर्थसंकल्प अधिवेशन सोमवारपासून सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर सत्ताधाऱ्यांनी सह्याद्री अतिथीगृहावर चहापान कार्यक्रमाचं आयोजन केले होते. अपेक्षेप्रमाणे विरोधकांनी सरकारच्या चहापानावर बहिष्कार टाकला. त्यानंतर सत्ताधाऱ्यांनी पत्रकार परिषद घेतली. याला मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्रिमंडळातील सदस्य, आमदार मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले, राज्यात नवे सरकार स्थापन झालंय, त्यामुळे विरोधकांनी रविवारच्या चहापाण्याला यायला हवं होतं. लोकांना संवाद साधण्यासाठी जास्त वेळ दिला गेला असता. तसेच त्यांना आमंत्रण देखील देण्यात आलं आहे. त्यामध्ये 9 पानांचं पत्र जोडलंय. विरोधक एकही दिसत नाही. बैठकीला काँग्रेसचे प्रमुख नेते नव्हते. सरकारनं जे वेळोवेळी फुलांचं केलेलं आहे ते योग्य रीतीनं पाहिलं असतं तर विरोधकांना 9 पानांचं नव्हे तर अर्धा पानाचं पत्र लिहावं लागलं असतं. विरोधकांनी पत्र दिलं नसतं आणि सभागृहात मुद्दे मांडले तरी आम्हाला त्यांची उत्तरं देऊन हे सरकार चालवणार आहे.
या अधिवेशनामध्ये राज्याचं बजेट अजितदादा मांडणार आहेत. अतिशय चांगलं, अतिशय बॅलन्स बजेट हे या ठिकाणी आम्ही मांडू. जरीही वेगवेगळ्या योजनांचा स्ट्रेस हा आमच्या बजेटवर असला तरी आर्थिक शिस्त पाळण्याचा प्रयत्न हा आम्ही त्यातही केलेला आहे. आपली साधन संपत्ती कशी वाढवता येईल, कुठल्याही परिस्थितीमध्ये कॅपिटल एक्सपेंडिचरवर त्याचा परिणाम होणार नाही, कॅपिटल एक्सपेंडिचर करता काय वेगवेगळ्या पद्धती असू शकतील, अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून एक बॅलन्स बजेट देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करतो आहोत. आणि आमच्या फ्लॅगशिप स्कीम्स कुठल्याच आम्ही त्या ठिकाणी लाडकी बहीण बंद होणार वगैरे असं काही नाही. त्याच्यामध्ये जसं आम्ही सांगितलं की नियमाच्या बाहेर जे आहेत त्यांनाच फक्त आम्ही त्या ठिकाणी एक प्रकारे, कारण आमच्या विरोधकांनी त्यातही लिहिलं 10 लाख कमी झाले वगैरे, तर त्याच्यामध्ये आपल्यावर सीएजीने टाकलेले बंधन आहे की एखादी स्कीम सुरू केल्यानंतर स्कीममध्ये बसणाऱ्यांनाच पैसे हे राज्य सरकारला देता येतात आणि स्कीमच्या बाहेरच्या लोकांना देता येत नाही. त्यामुळे तेवढ्यापुरतं आम्ही त्या संदर्भातली कारवाई केली आहे. बाकी देशामध्ये असं माझं मत आहे की अशा प्रकारच्या स्कीममध्ये सगळ्यात जास्त लोकांना एक प्रकारे शासकीय मदत देणारं राज्य हे महाराष्ट्र ठरणार आहे. त्यामुळे त्यात कुठेही कपात वगैरे ही महाराष्ट्रात केली जाणार नाही, हा विश्वास मी देतो. आणि सत्तारूढ पक्ष, जसं शिंदे साहेबांनी सांगितलं, विरोधकांची संख्या कमी असली तरी आम्ही विरोधकांना कमी लेखणार नाही. विरोधकांना भरपूर चर्चेची संधी देऊ आणि त्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना योग्य प्रकारे सकारात्मक उत्तर देण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारच्या वतीनं केला जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.